नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खासदार केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान पिंपळघर भिवंडी येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. तसं मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे जी टी सी लाईव्हवरती जाऊन बघू शकता मित्रांनो. चांगले चांगले टॉपचे गट अं, आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि मित्रांनो, आज अं, पाच लाखाची मानकरी जोडी सम्राट आणि राजा गट क्रमांक चारमध्ये पळणार होती आणि त्याच गटात मित्रांनो गाडी लागली होती आणि खुला असा गटपास केला या गाडीने गट क्रमांक चारमध्ये आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त असं टॉपचं स्पीड आहे आणि मित्रांनो, हा घरचा साज आहे. अ, नक्कीच ही गाडी मित्रांनो आज फायनलमध्ये राहू शकते. जबरदस्त असा जबरदस्त असा स्पीड लागला आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थोड्याच वेळात आपल्याला मथुर बकासूर तसंच सोनारपाड्यात सोन्या, पिस्टन बावीस अकरा, सोन्या बावीस अकरा, पंचम हिंदकेसरी सर्जा असे नामांकित नंदी आपल्याला बघायला भेटतील. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो.